पण 40+40चा फॉर्म्युला आत्ता आम्ही त्याच्यावर काम जास्त करत आहोत. जे मुद्दे सेना भाजप युतीसोबत एकत्र असताना जे अजेंडे होते त्याच्यावर तर शिवसेना आजही कायम आहे, ते कधी सोडलेले नाहीत शिवसेनेने. तो समान नागरी कायद्याचा असेल किंवा इतर कुठले असतील. अरे पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाहीत हा विषय जास्त महत्त्वाचा नाही आहे का? एकीकडे बांधावर शेतकरी मरतोय आणि नोकरी मिळत नाही म्हणून त्याचं पोरगं शहरात मरतं, हा भीषण प्रश्न नाही का? महिला सुरक्षेचा प्रश्न दिवसेंदिवस ऐरणीवर येतोय, हे किती भीषण आहे, यावरती कोणी बोलत नाहीये.
यापुढील पक्षासाठी आव्हाने काय असतील किंवा तयारी काय असेल पक्षांची?
40 लोक जे गेलेले आहेत ते प्लस 40 असा आम्ही 40+40चं एक टार्गेट आमच्या डोक्यात आहे पहिल्या टप्प्यातलं, आणि नंतर मग बाकीच्या जागांचं. पण 40+40चा फॉर्म्युला आत्ता आम्ही त्याच्यावर काम जास्त करत आहोत. आणि त्याच्यासोबतच आम्हाला जे दिसतंय की सोशल मीडियामधून जे कोणी उद्धव साहेबांची बाजू मांडतात अशा लोकांना धरपकड सत्र चालू आहे. मध्ये आदित्य चव्हाण, मनोज चव्हाण या पोरांना उचलण्याचा प्रयत्न केला, आशा रसाळवर कारवाई झाली, अतुल राजे भवरवर कारवाई झाली, तिकडे ती आमची रोहिणी शिंदे नावाची जी आमची एक कार्यकर्ती होती ती तिच्यावरती कारवाई झाली. अशा रोज ज्या कारवाया होत आहेत तर अशा सगळ्या लोकांच्यासाठी एक लीगल फोरम उभा करून, कारण हे लिहिणारे हात बंद करून किंवा जे ओपिनियन मेकर्स आहेत त्या ओपिनियन मेकर्समध्ये एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून चालू आहे, तर तो प्रयत्न कसा आम्हाला थांबवता येईल त्याचा आम्ही जास्तीत जास्त विचार करतोय.
ओके.
तिसरी गोष्ट अशी की या सगळ्यांमध्ये जे आम्हाला जाणवते, चर्चा काय होत आहे बरं, सतत चर्चा होते समान नागरी कायद्यावर, चर्चा होते अजून कुठल्या गोष्टीवर चर्चा, इकडे अमित शाह येतात, हमने 370 किया की नहीं, हमने ये किया की नहीं. मुळात 370 असेल किंवा समान नागरी कायदा असेल यावर शिवसेनेने भूमिका फार स्पष्टपणाने मांडलेली आहे. परंतु ऐन निवडणुकीच्या काळात असे भावनिक मुद्दे काढण्यापेक्षा आत्ता महाराष्ट्राच्या हिताचे मुद्दे काय आहेत त्यावर काम करणं जास्त गरजेचं आहे. आणि शिवसेना त्या मूळ मुद्द्यांवरती, जे लोकाभिमुख प्रश्न आहेत त्या लोकाभिमुख प्रश्नांवरती जास्त फोकस करू इच्छिते. आणि त्या प्रश्नांवर म्हणजे जे मुद्दे सेना भाजप युतीसोबत एकत्र असताना जे अजेंडे होते त्याच्यावर तर शिवसेना आजही कायम आहे, ते कधी सोडलेले नाहीत शिवसेनेने. तो समान नागरी कायद्याचा असेल किंवा इतर कुठले असतील. परंतु आत्ता मूळ मुद्दा काय आहे तर महाराष्ट्राचे जे बर्निंग इश्यू आहेत त्या बर्निंग इश्यूजवर काम करणे. की माध्यमांना प्रश्न पडतो की अमुक एका पक्षामध्ये फूट पडली किंवा गळती थांबत नाही, अरे पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाहीत हा विषय जास्त महत्त्वाचा नाहीये का?
एकीकडे बांधावर शेतकरी मरतोय आणि नोकरी मिळत नाही म्हणून त्याचं पोरगं शहरात मरतं, हा भीषण प्रश्न नाही का? महिला सुरक्षेचा प्रश्न दिवसेंदिवस ऐरणीवर येतोय, हे किती भीषण आहे, यावरती कोणी बोलत नाहीये. तर हे सगळे जे प्रश्न आहेत ते आम्ही जरा केंद्रस्थानी आणण्याचा प्रयत्न करत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं की निवडणुकीचा जो जाहीरनामा असेल त्या जाहीरनाम्यावर आम्हाला आधी काम करावं लागेल. आम्ही तो आमचा मॅनिफेस्टो आत्ता त्याच्यावरती जास्त फोकस करतोय आणि सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत आम्ही ते वर्कआउट करू.